आमच्या जाका जुगा देवीचा सोन्याचा भांग रे हो यो. हॅलो, या ठिकाणी मिळेल.
हॅलो.
हॅलो हॅलो, आई जाकादेवीचे आगमन आमच्या या मांडवावरती आंबेडकरवाडीच्या झालेले आहे. तर सर्व भाविक भक्तांचे आमच्या श्री विठ्ठल रखुमाई सेवा मंडळ आणि महिला मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. यानंतरचे पुढील प्रोग्राम होतील. पहिले देवीचा नैवेद्य होईल, त्याच्यानंतरच सर्व खेळ मंडळींनी आपला कला सादर करायची आहे. तरी कृपया नैवेद्य झाल्याशिवाय कोणीही खेळ मंडळींनी आपला कला सादर करायची नाही आहे, याची विनंती आहे सर्वांना. वाडीचे होडेकर राजेश आंबेडकर, निखिल आंबेडकर, भाऊ आंबेडकर यांनी देवीचा महाप्रसाद आणण्यासाठी होडेकर राजेश आंबेडकर यांच्या घरी जायचं आहे. संबंधित गुरुवांना घेऊन सोबत जायचं आहे. तरी लवकरात लवकर नैवेद्य घेऊन, कारण पुढे नमनाचा जो कार्यक्रम आहे त्या नमनाच्या कार्यक्रमाला फार विलंब झालेला आहे. तरी जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला हा प्रोग्राम.